नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण अपरिमितीय चाचणी, त्यातला काय स्क्वेअर ही संकल्पना आपण समजून घेतली. मित्रांनो, आजच्या भागात आपण काय स्क्वेअर जी आहे त्याला chisquare असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे काढायचं कसा, आता मागच्या भागात आपण सूत्रही बघितलं होतं, परंतु काय स्क्वेअर काय स्क्वेअर जर आपल्याला काढायचं असेल तर त्याच्या कशा पद्धतीने काढायचं आहे त्याचे टप्पे मात्र आज आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काय, जे काही तुम्ही संशोधनासाठी विषय निवडलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काय काम करायचं आपल्याला निश्चित झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला विश्लेषण कसं करायचं किंवा त्याचे निष्कर्ष कसे काढायचे याबाबतही तुमची संकल्पना आता स्पष्ट झालेली आहे. मग आता जर तुम्हाला काय स्क्वेअर जर काढायचं असेल, कारण जी माहिती तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून मिळालेली आहे त्याचं विश्लेषण जर तुम्हाला काय स्क्वेअरच्या माध्यमातून करायचं असेल तर मात्र तुम्हाला या पद्धतीचा, ह्या टप्प्यांचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काय की शून्य परिकल्पना आपल्याला मांडायची आहे. शून्य परिकल्पना मांडल्यानंतर मग आपण काय करायचं आहे की जे काही तुम्हाला प्राप्तांक मिळालेले आहेत, तुम्ही जी मतावली तयार केलेली आहे की एका काही विधानं जी आहेत त्याच्यात सहमत, असहमत किंवा माहिती होय नाही अशा स्वरूपाचं आपण मागे बघितलं होतं की त्या आधारे तुम्ही जी काही मतावली तयार केलेली असेल तर त्या मतावलीच्या आद-, मतावलीचा विचार करून समान संभाव्यतेच्या तत्वानुसार आपल्याला काय करायचं आहे, प्रतिसादांचं दिलेल्या गटामध्ये विभाजन करायचं आहे. आता ते विभाजन केल्यानंतर मग आपण विभाजन दोन गटात, दोन गट म्हणजे कोणते, अपेक्षित आणि निरप-, निरीक्षित असं आपण त्याला म्हणूया की म्हणजे ऑब्झर्व काय आणि एक्सपेक्टेड काय, ह्या दोन बाबी ज्या आहेत त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, गटामध्ये डिव्हाइड केलेलं आहे किंवा विभाजन केलेलं आहे. आणि त्यानंतर मग अपेक्षित आणि निरीक्षित वारंवारिता जी ज्या जी येत असते किंवा त्याचे जे काही तुमचे प्राप्तांक येत असतात त्यांचा तुम्हाला काय करायचा असतो, फरक काढायचा असतो. म्हणजे फरक कसा काढायचा आहे, F O minus F E. F O म्हणजे काय, ऑब्झर्व फ्रिक्वेन्सी, आणि एफ ई म्हणजे काय, एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी, यांचा आपल्याला काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. तो फरक काढल्यानंतर मग या फरकाचा आपल्याला काय करायचं आहे, वर्ग काढायचा आहे. कारण F O minus F E या हे काढल्यानंतर तुमची जी काही व्हॅल्यू येते त्या व्हॅल्यूचा आपल्याला काय काढायचं आहे, वर्ग काढायचा आहे. आणि तो वर्ग काढल्यानंतर अपेक्षित वारंवारिता जी असते म्हणजेच काय की एक्सपेक्टेड जी काही फ्रिक्वेन्सी तुम्हाला आहे, आ, म्हणजे अपेक्षित आहे, तर ती फ्रिक्वेन्सी घेऊन त्या फ्रिक्वेन्सीने तुम्हाला एफ ओ मायनस एफ ईचा जो काही वर्ग आलेला असतो त्या वर्गाला काय करायचं असतं, भागायचं असतं. आणि त्या भागी भागल्यानंतर मग पुढची प्रक्रिया जी आहे ती आपल्याला करायची आहे. त्याच पद्धतीने पुढचा जो काही टप्पा आहे ते आपल्याला काय करायचं आहे की सूत्रामध्ये या सगळ्या किमती टाकायच्या आहेत. म्हणजे F O minus F E bracket square upon F E, म्हणजे या मूल्यांची तुम्हाला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे की काय स्क्वेअर नेमका किती येतो आहे हे आपल्याला काय करायचं आहे, तिथे काढायचं आहे.
आणि ते काढण्यात काढल्यानंतर मग आपल्याला स्वाधीनता मात्रा जी आहे, डिग्री ऑफ फ्रीडम, हेही आपण मागील भागामध्ये बघितलेलं आहे, ती कशी काढायची आहे. त्यानंतर सार्थकता स्तर तुम्हाला निश्चित करायचा आहे, शून्य पॉईंट शून्य एक किंवा शून्य पॉईंट शून्य पाच अशा पद्धतीचा सार्थकता स्तर जो आहे तोही तुम्हाला निश्चित करायचा आहे. तो निश्चित केल्यानंतर काय स्क्वेअरचा जो काही टेबल होतो, सांख्यिकीय दृष्टिकोनातून जो टेबल असतो त्या टेबलवरून काय स्क्वेअरचं जे मूल्य आहे, म्हणजे तुम्हाला प्राप्त काय स्क्वेअर काय झालेलं आहे आणि तुम्ही जे काही स्तर निश्चित केलेले आहे म्हणजे शून्य पॉईंट शून्य एक आणि शून्य पॉईंट शून्य पाच स्तरावर तुमचा काय स्क्वेअर मूल्याची जी आहे तुम्हाला काय करायची आहे, तुलना करायची आहे. आणि ती तुलना केल्यानंतर तुम्ही जी मांडलेली शून्य परिकल्पना आहे त्या परिकल्पनेविषयी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की प्राप्त काय स्क्वेअर काय आलेला आहे आणि सांख्यिकीय का काय स्क्वेअर जी आहे म्हणजे तो टेबल जो दिलेला असतो त्या टेबलवरने ती व्हॅल्यू नेमकी काय आलेली आणि त्याची तुलना केल्यानंतर मग आपण मांडलेली जी काही शून्य परिकल्पना आहे ती स्वीकारायची की तिचा त्याग करायचा याचा आपल्याला निर्णय घ्यायचा असतो. आणि त्यानंतर तुम्हाला काय काढायचा असतो, निष्कर्ष काढायचा असतो. म्हणजेच काय की ह्या टप्प्याने जर आपण गेलो तर निश्चितच तुम्हाला काय स्क्वेअरची व्हॅल्यू जी आहे ती काढण्यासाठी सोयीचं होत आहे. जोपर्यंत तुम्हाला टप्पे माहिती राहत नाही तोपर्यंत तुम्हाला काय स्क्वेअर कसा काढायचा ह्या बाबी मात्र लक्षात येणार नाही. अशा रीतीने मित्रांनो आता आपण काय स्क्वेअर काढायचा कसा याच्या पायऱ्यांचा आपण विचार केला. आता काय स्क्वेअर ही संकल्पना समजलेली आहे, काय स्क्वेअर कसा काढायचे याचे टप्पे आपण बघितलेले आहेत. पुढील भागात आपण एक उदाहरण घेऊया आणि उदाहरणाच्या माध्यमातून काय स्क्वेअर काढायचा कसा याबाबत माहिती घेऊ. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.